कशाला वाया घालवता तुमचं आयुष्य? चांगल्या आरोग्यासाठी द्या स्वतःकडे लक्ष. होय, मुंबई पुण्याच्या धर्तीवरील पंढरपुरातील एकमेव असे ISO NS certified असे कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopedic and Trauma Centre, Doctor Mandar Sonawane आणि डॉक्टर रुचा मंदार सोनवणे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज ऑपरेशन थिएटरची उत्तम सोय, सर्व सोयीने उपयुक्त फिजिओथेरपी सेंटर व physiotherapist, digital X-ray, central oxygen सुविधा, लिफ्टची सुविधा, स्पेशल अटॅच रूम, मणक्याचे विकार, हँड सर्जरी, पोलिओ व जन्मजात अपंगत्व अशा अनेक आजारावर योग्य व परिपूर्ण उपचार. त्याचप्रमाणे ऑनलाईन पेशंटच्या नोंदणीची सुविधा, तसेच गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
आज या ठिकाणी ग्राहक समिती महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं या ठिकाणी मोहोळ शहरामध्ये जो उड्डाणपुलाचा प्रश्न आहे, त्या उड्डाणपुलाखाली या ठिकाणी पार्किंगची सुविधा मोहोळ शहराला कोणत्याही पद्धतीची नाही आणि ही पार्किंगची समस्या आणि कोंडी सोडवण्यासाठी आणि मालवाहतूक गाड्या ज्या आहेत, टेम्पो या शीतवाहतूक ह्या गाड्या ज्या आहेत, तर त्या गाड्यांना मोहोळ शहरामध्ये नगर परिषदची किंवा शहराची कोणतीही पार्किंगची सुविधा नसल्या कारणानं या ठिकाणी जी रिकामी जागा आहे मोहोळ शहरामध्ये, तर ती उड्डाणपुलाखाली आहे. तर ती उड्डाणपुलाखालची जागा इतर शहरामध्ये ज्या पद्धतीनं पार्किंगची सुविधा केलेली आहे, तर त्याच पद्धतीची सुविधा आपल्या मोहोळ शहराला मिळावी यासाठी आपण आपल्या ग्राहक समितीच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर पोलीस निरीक्षकांना निवेदन देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर मुख्य कार्यकारी अधिकारी यांनाही या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी ही जी समस्या आहे, वाहतुकीची समस्या, वाहतुकीची कोंडी सोडवण्यासाठी मोहोळ शहराला उड्डाणपुलाखाली पार्किंगची व्यवस्था करण्यात यावी अशी प्रमुख मागणी आमची आहे. तर ही मागणी मान्य न झाल्यास या ठिकाणी आमच्या संघटनेच्या वतीनं 8/1/2024 रोजी मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येणार आहे. तर ही वाहतुकीची समस्या, वाहतुकीची कोंडी सोडवण्यासाठी ग्राहक समितीच्या वतीनं जी समस्या मांडलेली आहे, तर ह्या समस्येचं निरसन करण्यात यावं अशी आमच्या चालक मालक संघटनेच्या वतीनं, त्याचबरोबर ग्राहक समिती महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं ही प्रमुख मागणी आपण या ठिकाणी मांडत आहोत. तर ही समस्या सोडवावी हीच नम्र विनंती.
उपलब्ध. त्याचप्रमाणे SBI and Star Health Insurance सह सर्व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नको त्या विचाराने होऊ नका त्रस्त, त्यामुळे होईल उगाच तुमचं आयुष्य उद्ध्वस्त. आमचा पत्ता: कैलासवासी अण्णासाहेब सोनवणे Hospital Orthopedic and Trauma Centre, Bhosale Chowk, Navi Peth, Pandharpur. संपर्क 021 86323755. वेळ सकाळी 11 ते 3 आणि 6:30 ते 9 वाजेपर्यंत.